थांब, पप्पा आलो. हाय सगळ्यांना, या सगळ्यांनी लाईव्हला. नमस्कार सगळ्यांना. या पटापटा लाईव्हवरती आपण थोडा वेळ गप्पा मारूया. या पटापटा पटापटा. या मैत्रिणींनो, मित्रांनो, सगळ्यांनी लाईव्हवरती. कुठे गेले सगळे? या पटापटा, थोडा वेळ बोलूया आपण लाईव्हवरती.
ये खिंच गई लाइन. अब इस लाइन के लेफ्ट का एरिया चीकू का और राइट का एरिया बंटी का. अब ना चीकू बंटी के एरिया में जाएगा और ना बंटी चीकू के एरिया में जाएगा, समझे?
हम्म? काय झालं? कुठं आहे? पडली? घे घे घे. हम्म. खेळ खेळ. स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. हाय, शुभेच्छा तुम्हाला 15 ऑगस्टचं. 15 ऑगस्टच्या शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना, माझ्या भावांना. हाय. अच्छा. नमस्कार. झाला का सगळ्यांचा चाय नाश्ता? संध्याकाळचे आता वाजलेले 7. स्वातंत्र्य दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. हाय हाय. काय काय गुड.
हाय, शुभेच्छा तुम्हाला स्वातंत्र्य दिवसाच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. आज आहे 15 ऑगस्ट. कोण कोण शाळामध्ये गेलं होतं झेंडाबंधन उडवा हे करायला, फडकायला? लाईक कोणी केलेलं नाही आहे, लाईक करा. जे माझे भाऊ ताई असतील चॅनलवरती त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाईक करा ना. 22 जण आहेत लाईव्हला, लाईक कोणीच केलं नाही दादांनो, लाईक करा. झाला का सगळ्यांचा चाय नाश्ता? या सगळ्यांनी लाईव्हवरती. हाय सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं. या पटापटा सगळे लाईव्हवरती. हाय हाय, कमेंट करा, दिसत नाहीयेत. या सगळ्यांनी स्वातंत्र्य दिवसाच्या सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा. काय करते? हाय हाय, या सगळ्यांनी कमेंट करा, करा कमेंट सगळ्यांनी पटापटा. अचानक कमेंट बंद होते.
ती म्हणते हिंदी बोला.
बोलो बोलो, हिंदी बोलो. आइए कमेंट करिए. हाय सबको, 15 ऑगस्ट का सबको शुभेच्छा. असंच का होते काय कळत नाही मला. कमेंट करतात करतात अचानकच बंद होतात, अचानकच लाईव्ह सगळेजण येतात, अचानकच कमी होतात. काय होतं असं मला काय कळत नाही. हा, या सगळ्यांनी जॉईंट व्हा लाईव्हवरती. थोड्या वेळ आपण गप्पा मारूया. झाला का तुमचा सगळ्यांचा चाय नाश्ता? न्याव याला बाथरूममध्ये. कमेंट करा, कमेंट दिसत नाहीये तुमच्या. हाय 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 सगळ्यांना.
तुमचा झाला का संध्याकाळचा चाय नाश्ता? हाय. स्वातंत्र्य दिवसाच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. 10 लाईक तर करा. 13 जण आहेत तुम्ही लाईव्हवरती. 10 लाईक तर झाले पाहिजे. सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलवरती नवीन असताना लाईव्हवरती. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. सगळ्यांचा नाश्ता झाला का? चाय वगैरे झाला का? माझा पण आता चाय झालेला आहे. कमेंट करा, कमेंट. लाईक करा दादा ताई. धन्यवाद आहे तुमचं. 23 जण लाईव्हवरती आहे आणि लाईक कोणीच केलं नाही. लाईक 10 तर लाईक झाले पाहिजे. लाईक करा सगळ्यांनी. कमेंट करा. कमेंट दिसत नाहीयेत, कमेंट बंद झालेले आहेत. सबका खाना हो गया क्या? कहाँ से आप लाईव्ह देख रहे हैं?
प्रणती जाधव, thanks ताई. कुठून बोलताय?
मी पुण्यावरतून बोलते. प्रणत्या ताई आहे का? प्रणत्या ताई हाय. तुम्ही कुठनं बोलताय लाईव्हवर? तू कुठनं लाईव्ह बघताय? मी पुण्यात नाही, पुण्यामधनं आहे. लाईक करा आपल्या लाईव्हवरती. स्वागत आहे तुमचं ताई. 15 ऑगस्टच्या तुम्हाला शुभेच्छा सगळ्यांना, माझे ताई भाऊंला. प्रणत्या ताई हाय करा. कमेंट दिसत नाहीयेत, बोला. तुमच्या कमेंट वाचते मी. या सगळ्यांनी पटापटा कमेंट करा, कमेंट करा. 9 जण आहेत. लाईक करा, लाईक केलेलं नाहीये. कुठनं कुठनं तुम्ही लाईव्ह बघताय ते सांगा मला. मला पण कळेन का माझी लाईव्ह कुठपर्यंत तुम्ही बघताय, कोणत्या गावातनं बघताय. आवाज नाही ना काय माझं? नाही, आवाजाचं कॉपीराईट होईल काय? तुम्हाला काय माहिती? आवाज चालू शकतो तुमचा का? आवाज पण तुम्हाला चेहरा नाही दाखवायचा तर आवाज पण नाही चालत का तुमचा? एवढं पण नाही माणसाने हे करावा.
त्या आवाजाचा काय प्रॉब्लेम नाही.
कोण बोललं?
इथं कुठे येतो आवाज प्रॉब्लेम?
येतोय की. हाय सगळ्यांना. कॉपीराईट लागतो गाण्याचा.
हा का?
तुम्हाला काय माहिती?
बघ बरं.
हाय सगळ्यांना. कोणी लावले? त्यांनी लावलेत का तिकडनं? ह्यांनी नाही लावले.
हाय सगळ्यांना, कमेंट करा ना. भाईजान का गए का ते हिंदीमधून होते नाही comment?
Please take in Hindi.
Hindi बोलिए बोलिए, आप हिंदी भी बोलिए, कमेंट करिए. तोंडाने आवाज बोलला तर नाही, असे गाण्याने ना कॉपीराईट पडतं.
हम्म.
आता तुमचा चेहरा दाखवला का नाही दाखवला ना, मग तुम्हाला तोंडाने पण बोलू शकता ना तुम्ही. मग लाज काय वाटते एवढी आता तोंडाने बोलायला पण? हम्म? मग या सगळ्यांनी लाईव्हला. काय झालं? हाय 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 सगळ्यांना, धन्यवाद. ए रियांश इकडे ये. काय केलं ते? मिक्सरचे भांडे काढले का काय? हा रियांश माझा लय येडा आहे, काय पण खेळ काढतो. लाईव्ह वरती आले तर त्यांना लगे मिक्सरचे भांडे काढून खेळतोय. या सगळ्यांनी लाईव्ह वरती.
कानातले ठेव तिकडं.
का सगळे ऑफलाईन गेले? स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. कमेंट करा ना, कमेंट दिसत नाहीये. कमेंट करा, कमेंट करा. स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. उपास सोडला असेल तुम्ही सगळ्यांनी आज. आज आपला कृष्णाचा जन्म होणार. आमच्या इथं छान असा कार्यक्रम होतो 12 वाजता. तुमच्या इकडे पण होतो का? ओरडू नको बाळा.
अशीच काय?
हा ना, अचानकच बंद होतंय. 3-4 दिवस झाला असंच होतंय. 2-3 कम यायला लागलं ना लगे बंदच होतं. आणि इथं पण डायरेक्ट बंद होतं. म्हणजे 1-2 दाखवतं का असं होतं काय काय नाही मला पण. डायरेक्ट कमेंटच बंद होत्यात.
मेरा गुरु मन उसका चेहरा पहलवान. तेव्हा आता एक येते, वापस जाणार, वापस झिरो येणार, वापस दोन येणार, तीन येणार, वापस झिरो जाणार, असंच होतंय. आणि कमेंट तर पूर्णच बंद होतंय. काय मिस्टेक झाले काय कळत नाही. आता बघा वापस येणार इथं, वापस झिरो जाणार.
दमा का मी येतो बघू दे बरं, दिसते का मला? तुला तुला दिसते का?
नाही ना तुमच्या तिथे.
दम ना जरा.
कमेंट करा ना दादा, ताई, कोण लाईव्हवर आहे ते कमेंट करा ना. इथं असा विषय होतो की कमेंट दिसत नाहीयेत आणि लाईव्हवरती पण कोण दिसत नाही. लाईव्हवर येतात, वापस दाखवत नाहीत का लाईव्हवरती नाही म्हणून. झिरो दाखवत आहे डायरेक्ट. कमेंट करून सांगा ना मला, आवाज येतोय का माझा तुमच्यापर्यंत? आवाज येत असेल तर सांगा नक्कीच आवाज येतोय म्हणून व्यवस्थित. आणि कमेंट करा मला कोणी तर कमेंट करा, कमेंट दिसत नाहीयेत, कमेंट बंद झाल्यात. कुठं नाही ना दिसत तुमच्या तिथं. बाळा भांडे नको आपटो, तुटन.
नाही मायला फॉल्टच आहे काहीतरी.
काय झालंय काय काय नाही त्याच्यात. बाळा इकडे चल. सगळ्यांना 15 ऑगस्टच्या शुभेच्छा दे चल. मामांना, काकांना, मावशांना, ये सगळ्यांना चल शुभेच्छा दे बेटा. ए रिओ हाय करा. का असं होते मला काही कळत नाही. 4-5 कमेंट येतात आणि बंदच होत आहेत. पण त्या पोराकून दाखवून आल्यापासून तसं होतंय वाटतं मला असं वाटतं. बाळा तुटन ना येड्यागत. आ ते रियांशा शांत बस, शांत बस, तुटन. मेरे पहचान उसका गुरु पहलवान उसका चेहरा पर.
नाही यायला नाही, हेच नाही मला.
आ
येतच येत नाही मला, हे बघ ना असं होतंय.
ते कोणाकोण तर बघायला पाहिजे काय होतंय.
LDOE
हे बघा ना आता इथं पण येतंय वापस जातंय, येतंय जातंय. का असं इथं पण काय तर मिस्टेकच झालेली आहे ना.
काय
काय कळत नाही काय होतंय काय होत नाही. हे बघा येतं एक जण येणार वापस झिरो जाणार, वापस एक जण येणार वापस झिरो होणार. हाय करा ना हाय. काय करावं लाईव्हला काय झालंय काय कळत नाही. कोणाच्या कमेंट पण दिसत नाही मला.
तुमच्या फोनला दिसत नाही, काय झाले?
तू अशी थांबते का? मी कोणाला तरी बाहेर दाखवतो.
हाय हाय, स्वागत आहे तुमचं. जा ना तुम्ही, बघा बरं, जा बरं. म्हणा असं असं लाईव्ह आहे, कसं असं दिसते म्हणा. दादे बी देखून बघा जरा कोणा कोणतरी. हाय हाय, 6 जण आलेले आहेत लाईव्हवरती, स्वागत आहे तुमचं. 15 तुम्हाला सगळ्यांना, माझ्या बहिणींना, माझ्या भावांना शुभेच्छा स्वातंत्र्य दिवसाच्या. झालं का सगळ्यांचं जेवण? आज कोणाकोणाचा उपास होता? उद्या उपास काहींचे उद्या उपास सुटणार, काय जण आज सोडणार उपास. माझा झालेला आहे स्वयंपाक. आता आमच्या इथं गोकुळाष्टमीची तयारी चालू आहे. 12 वाजता गोकुळाष्टमीचा पाळणा आपण हलवणार. आमच्या घरातच आहे देवस्थान, कानिफनाथाचं आहे, महाराजांचं. छान असं मी दाखवत आलं तर नक्कीच तुम्हाला दाखवीन. कमेंट करा ना दादा ताई, कोण कुठनं कुठनं लाईव्ह बघतायत, म्हणजे मला कळन तुम्ही कुठनं कुठनं लाईव्ह बघतायत. 14 जण आहेत लाईव्हवरती, लाईक एकच बरं का बरं? 10 तर लाईक करा की. असं का करताय दादा ताई? सगळ्यांनी लाईक करून घ्या आपल्या लाईव्हवरती. तुमचं स्वागत आहे लाईव्हवरती. तुमचं जेवण झालेलं आहे का सगळ्यांचं? हाय सगळ्यांना. उसका गुलू पहलवान, उसका चेहरा पहलवान, दूसरे पक्ष मेरे मेरा रे भगवान, उसका गुलू पहलवान, उसका चेहरा पहलवान, मेरा है पहचान. हाय, कमेंट दिसत नाही, काय भानगड झाली माझ्या लाईव्हला, काय कळाय नाही, काय मिस्टेक झाली. कार्यक्रम चालू झालेला आहे, दारामध्येच ठेवलेला आहे कार्यक्रम. आता थोड्याच वेळाने होईल चालू, 8 वाजेपर्यंत. तुम्ही कुठनं कुठनं लाईव्ह बघताय? तुम्ही मावळातले असते तर तुम्हाला माहितीच असन अष्टमी कशी भरती. शहरा ठिकाणी नसते अशी अष्टमी.
करणारे करत असतील बरं का, पण शहरामध्ये तर मी जसे आमच्या इथं मावळामध्ये जशी अष्टमी भरती ना, तशी मी शहरामध्ये नाही कुठं बघितलेली अष्टमी. ते नाही का 12 वाजता आपलं कृष्णाचा पाळणा हलवायचा, सगळे असे गाणे वगैरे बोलतात, छान करतात. उद्या मग दहीहंडी फोडणार, उद्या सगळे उपवास सोडणार, काही जण आजचाच उपवास सोडणार संध्याकाळी. आम्ही पण संध्याकाळी सोडणार आहेत. तर सोडायचा आहे, स्वयंपाक झालेला आहे. म्हणजे थोडंसं आपलं भावांना बहिणींसोबत आपण थोडा वेळ लाईव्ह येऊया, गप्पा मारूया. पण काय कमेंटच दिसत नाहीयेत. चला, मी कमेंट बंद करते, कारण की गाण्याचा आवाज येतोय. चला बाय, घ्या सगळ्यांनी काळजी.